मी ऋषीराज अशोक पवार अशोक बाप्पूंचा मुलगा करून आमदार अशोक बाप्पूंनी येथे निवे विधानसभेसाठी फॉर्म भरून निवडणूक लढवण्याचं जे स्टेप्स घेतले याचा आम्ही आमदार साहेबांचा आणि आमच्या पक्षाचा प्रचार करत होतो मांडव येते साधारण एक सकाळी पावणे नऊच्या दरम्यान आम्ही चालू केला प्रचार एक बारा साडेबारापर्यंत आम्ही प्रचार करत होतो एकच्या दरम्यान आमच्यातलाच एक नवनवीन आलेला एक कार्यकर्ता चारच दिवसापूर्वी त्याचे मला फोन आले की मी समोरच्या पक्षातनं आता तुमच्या पक्षात आलो आहे आणि मला तुमच्या काही भेटीगाठी लावायचे आहेत अजून लोकांना यायचं आहे ते आपण मिटिंग करू त्यांना पक्षप्रवेश करायचा आहे त्यांना एकट्यात बोलायचं आहे तीन चार दिवस तुम्हाला रोज बोलत होता पण माझं इतर ठिकाणी शिरूर शहर वाघोली इतर ठिकाणी माझा प्रचार चालू असल्यामुळं मला मांडवगणला त्यावेळेस चार दिवस वेळ देतो जमला नाही आज जेव्हा मी मांडवगणला गेलो आणि नऊ तो, ते साडेबारा एक प्रचार केला आम्ही सगळं एकत्र होतो तो पण होता त्याच्यानंतर आम्ही आमच्या एका सहकार्याच्या घरी जेवायला जायचं आमचं ठरलेलं आमचं जेवण तिकडं होतं तिकडं निघायच्या आधी यांनी सांगितलं की आपण जाऊ पटकन ती एक मीटिंग लावून येऊ एकट्यातच आणि मग जेवायला जाऊ तर ठीक आहे म्हटलं तर तो मी माझा ड्रायव्हर माझ्या गाडीतच निघालो मांडोगणवरनं वडगावच्या दिशेने गेलो तर राईट साईडला एका ठिकाणी एक वखार जळली तीन चार दिवस अगोदरच त्या स्पॉटवर त्यांनी गाडी थांबवली त्यांनी सांगितलं दादा इथून पुढं गाडी जात नाही रस्ता खराब आहे लाईटीची लाईन पडली आहे खाली त्यामुळे म्हटलं ठीक आहे त्यांनी तिकडे ऑलरेडी दोन टू व्हीलर आणि त्याचे दोन मित्र कोण होते ते बोलून घेतलेले मग एका बाईकवर तो आणि मी आणि दुसऱ्या बाईकवरती दोन अनोळखी पोरं असं आम्ही चौघ त्या कच्च्या रस्त्यावरून आत गेलो तिकडं आत एका बंगल्यात मारून नेलं मी आपलं जाऊन तिकडं बसलो दहा पंधरा मिनटं थांबलो ही पोरं थोडी छलविचल होत होती मग पंधरा एक, चल एक मिनटांनी त्यांनी मला एका खोलीत नेलं त्यांनी मला नेला नेलं हे दोघं बागणं लगेच आले यांनी दरवाज्याला ला कडी लावली हातून मला कोंडून घेतलं माझे हातपाय त्यांनी धरून एकाने माझे शर्टचे बटणं उघडायला चालू केले मी थोडा तिकडं रेजिस्ट केलं मी थोडा तिकडं धक्कामुक्की केल्यास त्यांनी लगेच मागणं एक कापड घेऊन माझ्या तोंडावरनं टाकून मला गळाफास लावला माझा गळा दाबला मला जीवाने मारण्याची धमकी दिली त्यांनी डायरेक्ट सांगितलं की जर आम्हाला आम्हाला जे करायचंय ते तू नाही करून दिलं तर तुला आम्ही इकडंच खलास करू जीवनाची जीवाची भीती आल्यामुळं मग मी म्हटलं की ठीक आहे तुम्ही काय जीवनाचे हे थ्रेट्स देऊ नका ठीक आहे म्हटलं ते मग त्यांनी मला तिकडं दाबून ठेवलेलं आणि बाहेरनं एक अनोळखी महिला आणली मग तिला त्यांनी इन्स्ट्रक्ट केलं की, की तुम्ही बेडवरता असं असं झोपा असं असं तुमचे कपडे काढा त्या अगोदर त्यांनी मला परत धरून अनामारी करून माझे कपडे काढले मला तिकडं बसायला लावलं मग त्यांनी मला तिच्यावरती पोस्ट करा असं करा तसं करा वेगवेगळे फोटो काढले व्हिडिओ काढले त्या व्हिडिओमध्ये सुद्धा एव्हिडन्स आहे की तो डिरेक्शन्स देतो आहे त्याचा आवाज ऐकू येतो त्याच्यात की असं असं करा तसं तसं करा आणि त्या पद्धतीने मी तसे तसे पोज वगैरे हो देऊन त्यांनी तो व्हिडिओ काढला त्याच्यानंतर परत तिघ दोघं दो तिघं आली आणि तिला त्यांनी पाठवून दिलं या बाईला आणि मला धरून बसली परत हे करत असताना त्यांनी मला सांगितलं की पुण्यातनं माझी खूप मोठी इकडं गेम माझा लागला आहे आणि माझी दहा कोटीची सुपारी दिली गेली ह्या व्हिडिओसाठी की हा व्हिडिओ त्यांनी जर व्हायरल केला आणि त्या सूत्रधारापर्यंत पोहोचवला तर यांना दहा कोटी रुपये भेटणार आहे तर त्यांनी तशीच माझ्याकडे दहा कोटीची मागणी केली की तुम्ही दहा कोटी द्या मग आम्ही ह्याच्यातलं काहीच करणार नाही कुठं जाऊन नाही देणार तर थोडं चालकीने मी त्यांच्याशी थोडं बोलून बोलून त्यांचा विश्वास कमवणे कमवण्याचा प्रयत्न केला त्यांना हो नाही हो नाही कमी जास्त म्हणत म्हणत शेवटी मी वाटले त्यांना की थोडीफार रक्कम काय इकडेच पुढं माझ्या दोन मित्रांकडे असेल जिकडे ते जेवायला गेल ते असं म्हणून मग मी त्याला कन्व्हिन्स केलं की माझे व्हिडिओ वगैरे सगळे फोटो तर तुमच्याकडेच आहेत तुम्हाला हवं हो तेव्हा तुम्ही वापरू शकता सेंड करू शकता कोणालाही त्यामुळं मला इकडून धरून ठेवण्याची की इकडं कोणतरी येऊन रक्कम देईन तोपर्यंत असं मला धरून ठेवणं किंवा मला माझ्या जेवाचा काही खेळ करायचा याची तर काही गरज नाही मग त्याची त्याच्याच बाईकवर बसून मी त्याला कन्व्हिन्स केलं की मला त्या घरापर्यंत ने जिकडं माझे दोन मित्र आहेत जे तुला पैसे देतील बाईकवर बसल्यास तो बा गाडी चालवत असताना मी गपचूप मागून माझ्या मित्रांना एस एम एस केला की हा असा असं मला इकडं आणणार आहे आत्ता तुम्ही रस्त्यावर येऊन थांबा आणि यायला लगेच पकडा माझे ते मित्र रस्त्यावरच तैनात होते आल्या आल्या त्यांनी याला धरला मी त्याच्या खिशातला मोबाईल काढला त्यांनी याला धरून आतमध्ये न्यायला घरात फोंडला याला पोलिसांना फोन आम्ही केला लगेच पोलीस सतर्क झाले झाल्या तोपर्यंत मी त्याच्या मोबाईलमधला व्हिडिओ डिलीट केले सगळे ते त्यांनी व्हॉट्सॲपवर ऑलरेडी एका नंबरला ते व्हिडिओ त्याच्यातले दोन पाठवलेले ते सुद्धा मी डिलीट केले पण आता ते गेलेत कुठं नाही गेलेत कुठं हे पोलिसांनी आता त्याची माहिती घ्यावी आणि त्याचा शोध लावा अशा या प्रकारच्या वातावरणात जर ती पोरं मला डायरेक्ट मदत होती की तुमची पुण्यातनं दहा कोटीची सुपारी आली समोरच्या पार्टीने आम्हाला दहा कोटीचे पॅकेज दिले कशी जर हे राजकीय षडयंत्र असेल तर हे राजकारण आज कुठल्या स्तरावर आले आणि लोकांना इतक्या घाणेरड्या खालच्या पातळीच्या युक्ती चालाव्या लागत आहेत याच्यावर माझा विश्वासच बसत नाही माझ्या जीवाला माझ्या घरच्यांच्या देवाला जीवाला आणि माझ्या त्या मित्रमंडळींच्या जीवाला आजही धोका आहे त्यांनी जीवानी मारायची धमकी सुद्धा दिली एवढं मेंटल हॅरॅसमेंट आम्हाला सगळ्यांना झाले मला माझ्या फॅमिलीला माझी पोलीस प्रशासनाकडनं एवढीच विनंती राहील की लवकरात लवकर सगळे आरोपी पकडा त्याला मेन याला तर आम्हीच धांबून पोलिसांच्या ताब्यात दिलता इतर आरोपी याच्यातले जे दोघं तिघ अजून राहिले त्यांना पकडा कारवाई फास्ट आणि सक्त करा आणि या राज्याला अशा या फालदूगिरी या या गुंडगिरी बसण्या पोलिसांनी सक्तात सक्त कारवाई करून दाखवून सगळ्यांना न्याय द्यावा बाय तुम्हाला कोणी निष्पन्न झाले का नावं काही झाले का। नावं मला माहिती पण ते पोलिसांकडनं तुम्हाला त्याचं एफ आय आर कॉपीज भेटेल आता त्या पोरांनी फक्त समोरची पार्टी असं म्हटलं कोणाचं नाव तर माझ्यासमोर घेतलं नाही आणि मी त्या खोलात गेलो नाही कारण की मला तिकडे जीवाचा धोका होता तिकडं कुठे राजकारण करत बसू मी माझा जीव वाचनासाठी जे काय मला सुचलं द्यावा त्या त्या करून तिथून कसं तरी युक्ती लढून त्याला माझ्या मित्रांपर्यंत आणून त्याला कोंडून दाबून इकडं आता पोलीस स्टेशनला कंप्लेंट झाला आणून त्याच्या मोबाईलमध्ये काही राजकीय लोकांची ते आता पोलिसच सांगतील त्याचा सा तपास लावून तुमची भूमिका काय आता नेमकं आमची भूमिका ही आहे की पोलिसांची कारवाई ही स्पष्ट सरळ आणि क्विक एकदम टाइमली पाहिजे आम्हाला न्याय मिळावा आणि ह्याच्या मागचे जे है जे, जे, जे मुख्य सूत्रधार हे म्हणत आहेत की आम्हाला दहा कोटीची इथनं सुपारी भेटली ही सगळी यांच्यावर सकतात सगतात सगळ्यात स्ट्रिक्टच कारवाई व्हावी हो पोलिसांनी काय ऍक्शन घेतलं आता आता माझा जबाब घेतला घेतलाय आता ते एफ आय आर तयार करतायत आणि घटनास्थळी आता मला नेत त्यांना तो बंगला दाखवा 好的你赶紧回去。